शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं अधिकारी दिलीप साळुंखे यांना निवेदन देण्यात आलं असून नाशिक शहरातून जाणाऱ्या उड्डाणपुलाखाली ठिकठिकाणी राणेनगर, पाथर्डी फाटा, लेखानगर, इंदिरानगर यांसह ठिकठिकाणी बोगद्यांमुळे होणाऱ्या वाहतुकीची कोंडी होत असल्यानं यामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. यावर उपाय म्हणून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण रस्ते विभाग यांनी बोगद्यांची उंची कमी करण्यासाठी गर्डरची मागणी करण्यात आली. यावेळी वाहतूक विभागाला निवेदन देण्यात आलं असून 15 ऑगस्टपर्यंत स्पॉट व्हिजिट करून कारवाई झाली नाही तर शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल असं यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. निवेदनाच्या दरम्यान शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी विष्णू पवार, विनोद शेख दळवी, निलेश साळुंखे, राजाभाऊ कदम, सुजित पाटील, शोभा दोंदे, सुयश पाटील उबाठाचे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान इंदिरानगर ते पाथर्डी फाटा वाहतुकीची कोंडी कमी करण्यासाठी शहर वाहतूक शाखेचे युनिट 3चे वरिष्ठ निरीक्षक देविदास वांजळे यांनाही निवेदन देण्यात आलंय.
आणि इंदिरानगर बोगद्यासंदर्भात आंदोलन केलं होतं. त्यावेळेस त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही तिथं रॅम्प करू, म्हणजे सर्व्हिस रोडच्या गाड्या रॅम्पवर चढतील आणि जातील. पण 2 वर्षात यांची कुठलीही कारवाई झालेली नाही. पण सातत्याने राणेनगर बोगद्यावर वाहतुकीचा लोड येतो आहे, म्हणून आम्ही आज त्यांना पुनश्च एकदा एक निवेदन द्यायला आलो आहे की राणेनगर बोगद्याला जसं इंदिरानगर बोगद्याला तुम्ही गटर टाकलं आहे त्याचप्रमाणे एक 2.5 मीटरचं गटर तिथं टाकावं, म्हणजे जेणेकरून मोठ्या बसेस किंवा आयशरसारख्या वाहतुकीच्या गाड्या जाणार नाही आणि त्या वाहतुकीचा खोळंबा होणार नाही. या खोळंबामुळे रोज नागरिकांना राणेनगर परिसर असो, चेतनानगर परिसर असो, तिकडं सिडकोचा भाग असो, इंदिरानगर, नागरिकांना प्रचंड सामोरं जावं लागतं. कंपनीतले कर्मचारी असतात, शाळेतले विद्यार्थी, त्यांच्या बसेस यांना त्रास होतो. म्हणून आज आम्ही पक्षाच्या वतीने त्यांना निवेदन दिलं, त्यांना 15 ऑगस्टपर्यंतची मुदत दिली, आपण यात कारवाई करावी, अन्यथा 15 ऑगस्टच्याच दिवशी या विभागाच्या विरोधात आम्ही आंदोलन करणार.
पासून नॅशनल ऑथॉरिटीला आम्ही वेळोवेळी निवेदन दिले होते. राणेनगर चौकात, पाथर्डी फाटा चौकात प्रचंड अशी ट्रॅफिकची गर्दी निर्माण होते. मोठमोठे टँकर, DCM truck हे हायवेवरनं उतरून सर्व्हिस रोडलगत येतात. यावर काहीतरी पर्याय काढावा यासाठी वेळोवेळी मिटिंगा आल्या, कुठल्या प्रकारचा पर्याय निघाला. शेवटी आमचे वरिष्ठ माननीय जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर व शहर प्रमुख विलासनाथ शिंदे तसेच सिडको विभागातील उपमहानगर प्रमुख निलेशजी साळुंके, विष्णुभाऊ, राजाभाऊ, आम्ही पक्षाच्या वतीने एक बैठक घेतली व सदर गोष्टीवर काय तोडगा काढावा यासाठी चर्चासत्र अवलंबून चर्चासत्र निर्माण केलं होतं आणि त्यानुसार सर्वांच्या सर्व इतर बाबींची चर्चा केल्यानंतर असं आलं की सदर ठिकाणी 2.5 मीटरचा जर गर्डर टाकला, जसं आपल्या जॉगिंग ट्रॅकच्या इंदिरानगरचे टाकलं आहे, तर सर्वांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि व्यापाऱ्यांचे, व्यावसायिकांचे, तसेच लहान मुलांचे शाळेचा जायचा याचा मार्ग, कामगारांचा मार्ग हा मोकळा होऊन जाईल व वेळेवर सर्व आपल्या आपल्या ठिकाणी पोहोचतील. म्हणून आज यांना आम्ही निवेदन दिले हो, पण 15 ऑगस्टपर्यंत जर यांनी काही कारवाई केली नाही तर यांना आमच्या शिवसेनेच्या स्टाईलने उत्तर दिलं जाईल.
आता यांनी जे निवेदन दिलेलं आहे याच्यामध्ये प्रामुख्याने दोन मागण्या आहेत. ते राणेनगर बोगदा जो आहे तिथं हाईट बॅरियर लावणं, म्हणजे मोठ्या ज्या गाड्या आहेत जिथं त्या स्कूल बस वगैरे जातात त्या तिथं गेल्यामुळे ट्रॅफिक जाम होते असं त्यांचं म्हणणं आहे. तर तिथं आपण इंदिरानगर बोगद्याला जसं हाईट रिस्ट्रिक्ट केलेली आहे 2.5 मीटरवर, तशा प्रकारचं हाईट बॅरियर लावलं गेलं तर ते छोट्या मोठ्या गाड्या तिथून जाणार नाहीत आणि त्याच्यामुळे वाहतूक कोंडी कमी होईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर याच्याविषयी आम्ही ऑलरेडी विचार केलेला आहे. हाईट बॅरियर आम्ही तिथं लवकरात लवकर साधारणपणे 15 ऑगस्टपर्यंत लावून घेऊ. आता यांची दुसरी मागणी जी आहे की जे आमचे एक्झिट आहेत हायवेपासून ज्या गाड्या बाहेर पडतात त्याच्याकरता मोठ्या गाड्या बाहेर पडू नये असं त्यांचं म्हणणं आहे. कारण मोठ्या गाड्या ज्या तिथून बाहेर पडून त्या सिटीमध्ये रोडला ट्रॅफिक जाम करतात आणि इतर गाड्यांना पण अडथळा करतात, जे सेफ्टीच्या दृष्टीने चांगलं नाही आहे. तर त्या गाड्यांनी अंबडच्या.
न्यूज टुडेसाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण, सिडको.